व्यासपीठाच्या भोवतालची गर्दी कमी करा, तात्काळ कमी करा.
जसं वारकऱ्याची पंढरी, वारकऱ्याची जशी पंढरी विठ्ठल आमची पंढरपूर माऊली आहे, तसं मराठ्याची पंढरी अंतरवाली सराटी आहे.
चला चटकन बाजूला सरका. मीडियाची अत्यंत महत्वाची प्रेस या ठिकाणी होणार आहे.
आमचे दैवत पांडुरंग मनोजदादा जरांगे पाटील आहेत.
आपल्याला प्रेसच्या माध्यमातून दादा महत्वाची सूचना या
मनोज
बैठक अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी काही मराठा बांधव आहेत.
कॉर्डलेस माईकला साऊंड दिलेला आहे, तिकडून बोला एकदा. बोला, कॉर्डलेस माईक बोला एकदा.
काय दादा, राज्यव्यापी बैठक पार पडली, आता मुंबईच्या दिशेने जायचा निर्णय ठरलाय.
साऊंड दिलाय कॉर्डलेस माईकला, बोला.
राज्यव्यापी बैठक पार पडली. आज मनोज जरांगे पाटील आदेश सांगेले आपणाला मुंबईच्या दिशेने जायचं आहे.
व्यासपीठावरची गर्दी कमी करा तात्काळ. व्यासपीठाच्या भोवतालची गर्दी कमी करा, तात्काळ कमी करा.
जसं वारकऱ्याची पंढरी, वारकऱ्याची जशी पंढरी विठ्ठल आमची पंढरपूर माऊली आहे, तसं मराठ्याची पंढरी अंतरवाली सराटी आहे.
चला चटकन बाजूला सरका. मीडियाची अत्यंत महत्वाची प्रेस या ठिकाणी होणार आहे.
आमचे दैवत पांडुरंग मनोजदादा जरांगे पाटील आहेत.
आपल्याला प्रेसच्या माध्यमातून दादा महत्वाची सूचना या ठिकाणी देणार आहे.
मनोजदादा जरांगे पाटील जेव्हा जेव्हा आव्हान देतील समाजाला, त्यावेळेस समाज जातीने हजर राहील.
पूर्ण देशातल्या राज्यातल्या मराठा समाज बांधवापर्यंत ती प्रेस जाणार आहे. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी कोणी व्यासपीठाजवळ येण्याचा प्रयत्न करू नका.
काय 29 तारखेच्या अगोदर सरकारला देखील वेळ आहे, सरकार ज्या काही मागण्या आहेत ते मान्य करेल असं वाटतंय का?
दादा दिवसभर प्रत्येकाला भेटून या ठिकाणी जाणार आहे, त्यामुळे कोणी जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाशी वैयक्तिक भेटणार आहे.
जर सरकारनं मागण्या मान्य नाही केल्या त्यांना मराठ्याचं रौद्र रूप बघायला भेटल. अख्खी मुंबई असो, ऑल महाराष्ट्र, ऑल देश हा आम्ही जाम करून टाकू.
परजणाचे बांधव या ठिकाणी यायचे जवळ, व्यासपीठाजवळ.
मायबाप सरकारला एकच मागणी आहे, पाटील जे म्हणते त्यांच्या मागण्या पूर्ण करा. आम्ही सर्व मराठा सेवक, मराठा बांधव पाटलाच्या ताकदीनं पाठीमागे उभे आहोत. एक मराठा.
काय चर्चा काय झाली आणि पाटलांनी काय तुम्हाला सांगितलंय, काय सूचना दिली?
कॉर्डलेस माईक व्यासपीठाजवळ आणून द्या.
चर्चा आता अंतिम ठरली की मुंबईला जायचं, कारण की 58 मोर्चे काढून पहिले एकदा मुंबई वारी केली, याचा काही फायदा झाला नाही.
बद्री हा आहे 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 हातात त्याला साऊंड द्या, कॉर्डलेसला साऊंड.
पण आता मराठे मुंबई जाम करणार म्हणजे करणार 100%.
धन्यवाद. खरं पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव आलेले आहेत आणि थेट आपण पाहू शकतो मनोज जरांगे पाटील देखील या ठिकाणी आलेले आहेत.
हे पहा, व्यासपीठाच्या जवळची गर्दी कमी करा.
मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराजांचा पुतळा या ठिकाणी आरूढ आहे, पूर्ण व्यासपीठ हलतंय.
कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, अंतरवाली सराटी.
आता दमाने जाणं सगळे, ढकला ढकली नका.